तर hello friends, welcome to my blog. आणि आज परत मी तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग आणलेला आहे. तर आज आपण आलेलो होतो शिरपूर गावात आणि शिरपूर गावात दैवल फाट्याजवळ एक महादेवांचे मोठे असे मंदिर आहे आणि ते मंदिर टेकडीवर आहे. तर आज आपण त्या मंदिरांचे दर्शन करणार आहोत आणि महादेवांचेही दर्शन करू. आणि हे मंदिर वरती टेकडीवर आहे म्हणून आपण आता बाईकवर याचा प्रवास करणार आहोत. आणि आता आपण पाहू शकतो की आपण बाईकवर चाललो आहोत आणि या मंदिराचा प्रवास करताना आपल्याला खूपच आनंद येत आहे आणि इतकं निसर्गासारखं इकडे वाटत आहे आणि थोडा रिमझिम रिमझिम असा पाऊसही चालू आहे. आणि आता आपण मंदिराकडे आलेलो आहोत आणि आता आपण मंदिरावर जात आहोत. आणि आता आपण पाहू शकतो की आपण वरती आलेलो आहोत आणि इकडं रिमझिम असं थोडं पाऊसही चालू होता आणि वातावरण पूर्ण हिरवगार असं झालेलं होतं आणि सगळी झाडे झुडपे आणि गवत वगैरे असं हिरवं खिललेलं होतं आणि तसंच बरोबर आपलं वातावरणही छान होतं. आणि आता आपण नंदी महाराजांचे दर्शन करू आणि मंदिरात प्रवेश करू. तर आता आपण मंदिरात आलेलो आहेत आणि आता आपण महादेवांचे दर्शन करू. तुम्ही पाहू शकतात की मा आणि तुम्ही पाहू शकतात की महादेवांनी किती छान असे सजवलेले आहे. आणि इकडे येताना आपल्याला एक विवाह सुद्धा बघायला मिळत आहे आणि तो विवाह महात्मा ज्योतिबा फुलेंच्या परंपरेनुसार होताना दिसत आहे. याला आपण सत्य सहोदर परंपरा सुद्धा म्हणू शकतो. आणि आता आपण पाहू शकतो की नवरदेव नवरींच्या लग्नाची तयारी सुद्धा इकडे झालेली आहे. आपल्याला जरी सत्य सहोदर विवाहाबद्दल काहीही माहिती असेल तर तुम्ही आपल्याला कमेंट्समध्ये नक्कीच सांगू शकतात. तर आप आपल्याला जरी हा आजचा ब्लॉग आवडला असेल तर आपल्या चॅनलला
लाईक, कमेंट, सबस्क्राईब नक्कीच करा. Thank you.